साथीदार जेव्हा सोबत असतो तेव्हा प्रवास छानच होतो. आपल्या प्रवासाच्या सुरुवातीचा साक्षीदार असलेला हा दिवस अस्मरणीय राहो. आनंदाचा हा क्षण तुला वारंवार जगता येवो, अशी कविता ज्यानं लग्नाच्या वाढदिवशी आपल्या पत्नीसाठी लिहिली, त्याच पतीनं मृत्यूनंतर माझ्या पत्नीला माझा चेहरासुद्धा दाखवू नका असे व्हॉट्सअप स्टेटस ठेवून आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना अकोला जिल्ह्यात घडली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयात अंतर्गत कार्यरत तलाठी शिलानंद तेलगोटे असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून तेल्हारा येथील MIDCमध्ये त्यांनी गळफास घेतल्याची माहिती आहे. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसमध्ये नमूद केलं आहे. पत्नीकडून आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये केला आहे. एकेकाळी आपल्या पत्नीसाठी कविता लिहिणाऱ्या शिलानंद यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं असा सवाल उपस्थित होत आहे. पत्नीच्या भावाला शेतीसाठी पैसे हवे होते, यासाठी शिलानंद यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढले होते. मात्र प्रत्यक्षात पत्नीच्या भावाने हे हप्ते फेडण्यास नकार दिला. त्यामुळे पतीला दरमहा व्याजासह याचे पैसे द्यावे लागत होते. याशिवाय पत्नीकडून मानसिक त्रास दिला जात असल्याचं त्यांनी सुसाईड नोटमध्ये म्हटलं आहे. पत्नी अश्लील शिवीगाळ करते, गेल्या 5 दिवसांपासून मी जेवण केलं नसल्याचं त्यांनी स्टेटसमध्ये ठेवून म्हटलं आहे. माझ्या मृत्यूनंतर कुणीही माझा चेहरा पाहिला तरी चालेल, पण पत्नीला दाखवू नका. मृत्यूपूर्वी त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती मुलाच्या नावावर केली आहे, असे त्यांनी स्टेटसमध्ये म्हटले आहे. शिलानंद यांना एक मुलगा एक मुलगी आहे.